So hey guys, welcome back to my YouTube channel. तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आता आम्ही हे साफ करणार आहोत, हे झाड तोडणार आहोत, कारण इकडे माकड येतात, मग सगळं केळी वगैरे यांचं नुकसान करून टाकतात. त्यामुळे आता ते तोडणार आहोत. बघू.
आता ते ओढू का? दोन्ही ओढू का त्या साईडला? दोन होते. मी पण तोडू काय? केळी संपवलं.
मग तोडलं. आता त्याला परत येणार. त्याला गोडा एरंडेल असं म्हणतात. याचं फळ बघा कसं आहे. सुकल्यावर असं होतं, काटे काटे लागतात. याचा वापर काय? याचा वापर काय करतात? कावीळ झाली की त्याची पानांचा रस प्यायचा. ते झाड असं पडते म्हणून आता हिला काटे लावणार इथे अशी सपोर्टसाठी. तर आता कसं ते राहिलं आहे, मगाशी पडत होतं, आता कसं उभं राहिलं आहे. सपोर्ट, आधार मिळाला एखाद्या पडत्या गोष्टीला की तो मग ताट राहतो. तसंच माणसाचं पण आहे. पत्यारो जाळलो. पत्यारो म्हणजे ओल कचरा, पालापाचोळा. आमचं चिकूचं झाड, त्याला चिकू धरतात पण माकडं येऊन घेऊन जातात. आंब्याचं झाड पडतंय म्हणून सपोर्ट. मिरचीचं पण झाड आहे. वांग्याचं फूल. हे बघा, कारलं, कडू कारलं पिकलं. फुल. हा चिकू धरलेत. त्या दिवशी ना पडलेले, म्हणजे माकडाने खाऊन टाकलेले ते परत इले आणि परत घेऊन गेले तेवढे पडलेले. ह्यो मोठो हा, वर आहे एकदम. सुकलेली पानं काढ.
केलं नाही हा? अळू पण सोडणार नाही. हे आहे सुपारीचं झाड. बघा अजून एक. इथे ह्या कापू अळू असं ठेवू. हळद होती काय? वास येतो. सुकली हा. ही फोडलं ह्या नाही कसं फोडलं काढतात ना कधी येणार सुकली ती का मी नसताना करते. मारत होते तर मला हे दिसलं, पक्षाचं घरटच ना बनवत होतं, बनवत असतील ते. हे झालं. तर लुक.